आम्ही आलो फिरायला शेतामध्ये, वीरा आणि मी.
आणि आई आणि पप्पा.
आई आणि पप्पा. हां. <laughs>
आम्हाला भेटले शेंगा.
शेवग्याच्या वाळलेल्या.
मला ना अजून.
मग बी झालंय त्याचं.
आजी, आजी.
भाजीच्या शेंगा आहेत पण तोडायच्यात अजून.
आजी, मी तिकडून परत येईन ना.
कुठून?
तिकडून.
हे काय आता जायचं आपल्याला तिकडून रस्ता नाही. इकडे इकडे ए रस्ता नाही वीरा.
इकडून आहे ना, इकडून जायचं.
नाही रस्ता, इकडून ये पटकन, ऐकत जा. बघ कुठे आहे म्हटली वाघ?
हा?
वाघ कुठे आहे म्हणली?
ते पाण्याची त्याचं 100% वाघ असणार.
पाण्याच्या याच्यात असतंय काय वाघ?
जंगलात पण असतो ना. आम्हाला एक जंगल भेटला.
हा. कुठं?
तिथं त्या त्या पाठीमागच्या रोड मध्ये आम्हाला.
हा ना.
आम्हाला भेटले एक रस्त्याची कोल्ड ड्रिंक.
हो यो.
हे बघा, इकडून जायचं आणि हळू तसंच उडी मारायची.
हा. उडी नाही मारायची, पाय मोडन.
आणि हे बघा, असं अशी मारायची दुडगी.
हा.
आणि आम्ही चाललो इकडून.
कुठून?
इकडून. हे देखो, इकडून एक रस्ता आहे.
इकडून एक रस्ता आहे शेडला.
आणि तिथून एक जायचं.
हं. तिकडून कुठं जायचं?
तिथून एक रस्ता आहे ना परत.
परत आहे का?
हा. हे बघा इकडं.
हा.
आणि तिकडं. काका आणि दादा आणि काका. तिथं इकडं बघा, समोर कोण आहे?
कोण आहे? इकडून चल बाबा.
कुठून?
इकडूनच जाऊ परत.
आणि परत खालून असं यायचं, धबाक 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 धबाक, धबाक. आणि परत तिकडून.
मज्जा वाटते वीराला शेतात फिरायला.
हे बघा, इकडून एक रस्ता.
<laughs>
हे बघा, इकडून बी आहे.
हा.
बघा किती छान आहे. अयो.
चला इकडून चला आता.
कुठून?
असं जायचं.
आता.
आता तिकडे जाऊ ना विहिरीकडं.
आता आम्ही इकडं आलो परत रिटर्न.
रिटर्न आलो.
आणि परत तिथं आलो आणि परत असं घुमलो.
हां. हां, बस तिथूनच माग, तिथून माग.
आणि इकडं गेलो, परत तिकडं आलो.
<laughs>
आलो.
हं.
आता जायचं आई पप्पाकडे.
हं.
शेंगा दाखवला.
कसल्या शेंगा दाखवायच्या?
इथे.
हं?
इथे.
गेली पळत आता. तिला खूप मजा वाटते शेतावर आल्यावर इकडं. <laughs>
हे बघा, इथून किती छान आहे.
काय छान आहे.
इथून बघा किती स्वच्छ आहे.
हम्म.
काय चांगलं बी आहे.
ते शेळी कोंबडी पालनासाठी.
हा. बघा किती छान आहे.
हां, त्याच्यात कोंबड्या शेळ्या ठेवायच्यात ना.
आणि तिकडे झाला आजी, हा, आई पप्पाकडे बघा.
हां. हळूहळू.
पप्पा, पप्पा, मला एक शेंगा भेटली.
गेली पप्पाकडे. <laughs> बाय.